देवाची कृपा आमच्यासाठी रोज नवी रोज नवी अशी परमेश्वर करतो. हे तुम्ही पाहिलंय आपल्या जीवनामध्ये. रात्री तुम्ही झोपी जाता प्रियांनो आणि सकाळ होते, तुम्ही उठता झोपेतून, झोपेतून उठता प्रियांनो, आणि मग हे वचन तुमच्याशी बोलतं प्रियांनो की हा दिवस पुन्हा एक वेळेस परमेश्वरानं आम्हाला लाभू दिला. परमेश्वराचं केवढं अद्भुत कार्य आहे हे तुम्ही पाहत आहात. परमेश्वराची कृपा केवढी मोठी आहे हे तुम्ही पाहत आहात आणि अद्भुत गोष्टी परमेश्वर तुम्हाला दाखवतो. आज तुम्ही ह्या जगामध्ये त्याच्या वचनामध्ये तुम्ही स्वतःला ठेवलं प्रियांनो. म्हणून प्रेषित पाऊल ह्या वचनामध्ये लिहितो, रोमकरांस पत्र याचा बारावा अध्याय आणि वचन एक मध्ये की म्हणून बंधुजनो, मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवतो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करावी, ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. प्रियांनो, प्रेषित पाऊल ह्या वचनामध्ये लिहितो की मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवतो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करावी, ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. प्रियांनो, हे किती किती हे सुंदर वचन. आज तुम्ही जर हे वचन वाचलं आणि शांत राहिले प्रभू पुढं, प्रभू तुमच्याशी बोलतो. आज ह्या वचनाद्वारे परमेश्वराचा स्पर्श आमच्या जीवनात जाणवतो. आमच्या जीवनात असलेलं कमीपण, आमच्या जीवनात असलेली आध्यात्मिकपणाची कमतरता, आमच्या जीवनामध्ये असलेली पवित्रतेची कमतरता याची आम्हाला जाणीव होते. म्हणून प्रियांनो, आज या वचनावर आम्ही मनन करत असताना जी भूक परमेश्वरानं आम्हाला जागृत केली आहे त्याचं पवित्र वचन ऐकण्याची. प्रियांनो, ही भूक देवाच्या वचनाद्वारे पूर्ण होते, आम्ही तृप्त होतो. आज प्रियांनो, मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवतो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करावी, ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. रोमकरास पत्र्याचा बारावा अध्याय आणि वचन एक मधलं वचन आम्ही आत्ता वाचलं. प्रियांनो, आज आपण ह्या वचनात मनन करत असताना प्रेषित पाऊल या पत्राची व्यवहारिक बाजू मांडत आहे या अध्यायामध्ये. आणि आतापर्यंत आम्हाला मिळालेले जे पुष्कळ आणि असंख्य आशीर्वाद आहे जे आम्हाला परमेश्वरानं दिलेले आहे, सर्व दया, सर्व कृपा यांचे स्मरण करून देऊन प्रेषित पाऊल आम्हाला देवाला समर्पित होण्याचे आव्हान करतो की किती देवानं तुमच्यावर कृपा केली, देवानं तुमच्या जीवनात केवढे आशीर्वाद दिले, देवानं तुमच्यासाठी सर्व गोष्टी दिल्या. आणि प्रेषित पाऊल त्या सर्व गोष्टीची आठवण आम्हाला या अध्यायात करून देतो, या वचनाद्वारे करून देतो की केवढी कृपा, तुम्ही आज या पृथ्वीवर जिवंत आहात. ही देवाची फार मोठी दया, ही देवाची फार मोठी कृपा. आणि त्या सर्व गोष्टीची प्रेषित पाऊल आठवण करून देतो. आणि प्रियांनो, तो म्हणतो की आम्हाला स्वतःला देवाला समर्पित होण्याचे आव्हान करतो. प्रियांनो, हे समर्पण, हे आमचं एक समर्पण, हे समर्पण आम्ही ज्या वेळेस त्या परमेश्वराला करतो आमच्या जीवनाचं, आणि हे समर्पण केल्यानंतर आम्ही त्याची आध्यात्मिक सेवा चांगल्या प्रकारे करू शकतो.
ज्यावेळेस आम्ही आमच्या जीवनाचं समर्पण परमेश्वराला करतो, त्यावेळेस आध्यात्मिकची सेवा आम्ही अ, चांगल्या प्रकारे करू शकतो. प्रियांनो, आज प्रेषित पाऊल आम्हाला सांगतो आहे की आम्ही स्वतःला देवाला आम्ही समर्पित करावं, कारण सेवा हे या सर्व आशीर्वादाचे फलित आहे. सेवा, देवाची सेवा, देवाचं कार्य, देवाचं कार्य, देवाची सेवा ही खूप आपल्या जीवनासाठी महत्वाची आहे. प्रियांनो, मग त्याची सेवा करायची आहे. आपलं जीवन त्याला आम्ही समर्पित केलं पाहिजे. प्रियांनो, ज्या वेळेस आम्ही आमचं जीवन त्या परमेश्वराला समर्पित करतो, ही आमची आध्यात्मिकतेची सेवा परमेश्वर देवबाप आशीर्वादाची अशी करतो. प्रियांनो, समर्पण हे अंतकरणापासून असावं. समर्पण हे जे आहे आमचं, हे अंतकरणापासून असावं की आम्ही प्रभूला सांगितलं, प्रभू मी आता तुझ्या तुझ्या नावामध्ये नवीन झाला आहे, नवीन झालो आहे, नवीन झाले आहे. मग जे समर्पण आम्ही केलं आहे प्रियांनो, हे मनापासून केलं आहे का? ज्यावेळेस आम्ही आमचं समर्पण मनापासून करतो परमेश्वराला, प्रियांनो, त्याचा आशीर्वाद देव आमच्या जीवनात देतो. प्रियांनो, समर्पण हे विश्वासणाऱ्या अंतकरणाचा आनंदमय प्रतिसाद आहे. समर्पण हे विश्वासणाऱ्या अंतकरणाचा आनंदमय प्रतिसाद आहे. तुम्ही आनंदित आहात प्रभूमध्ये, तुम्ही प्रभूमध्ये आनंदित आहात, तुम्ही प्रभूच्या नावात प्रभूमध्ये आनंदित आहात. तुम्ही तुमचं जीवन त्याला समर्पित केलेलं आहे. मग ती लबाडी, तो खोटेपणा, इतरांचा अपमान करणं, इतरांची निंदा करणं हे आमच्यापासून दूर झालं आहे. की ज्यावेळेस आम्ही स्वतःच समर्पण करतो, आम्ही स्वतःच समर्पण करतो ख्रिस्तामध्ये, आम्ही नवीन प्रियांनो, आज आपण पुढे जात असताना समर्पण म्हणजे आपली आणि परमेश्वराची ओळख झाली आहे याची ही पावती. समर्पण ज्या परमेश्वरावर आम्ही प्रेम करतो, ज्या परमेश्वरावर आमची प्रीती जडली आहे, ज्या परमेश्वरावर आम्ही विश्वास ठेवला आहे, त्या परमेश्वराला आम्ही आपलं जीवन समर्पित केलं. इथं सांग, आपण या संदेशात काही गोष्टी पाहत आहोत प्रियांनो. आपली आणि परमेश्वराची ओळख झाली. मी परमेश्वर आहे, मी कधीही न बदलणारा परमेश्वर तुझा देव आहे. यशया संदेष्ट्याच्या ग्रंथामध्ये अध्याय त्रेचाळीस मध्ये परमेश्वर म्हणतो की मी तुझा देव परमेश्वर आहे. तू जलातून चालशील तेव्हा मी तुझ बरोबर असेल, अग्नीतून चालशील तेव्हा मी तुझ बरोबर असेल, जलातून चालशील तेव्हा पाणी तुला बुडविणार नाही, अग्नीतून चालशील त्यावेळेस ज्वाला तुला भाजणार नाही. मी तुझा देव परमेश्वर. प्रियांनो, आज आम्ही ज्या परमेश्वरावर प्रीती केली, ही प्रीती आपण जगिक गोष्टीकडे पाहून लगेच विसरायची का? आपण आपलं समर्पण त्याला केलं आहे. समर्पण, आपल्या जीवनाचं समर्पण आम्ही त्याला केलं आहे. ही ख्रिस्तावरची प्रीती जगाकडे पाहून आम्ही विसरून जायचं का? प्रियांनो, ख्रिस्ताच्या नावात प्रेषितांनी फटके सहन केले. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सुवार्तेस त्यांनी खूप छळ सहन केला. खूप प्रेषित पावलाने आपलं जीवन परमेश्वराला, ख्रिस्ताला समर्पित केलं.
आणि खूप सुवार्ता कार्यासाठी छळ सहन केला, दुःख सहन केलं. आज मला सांगा, ख्रिस्ताच्या नावात तुम्ही एक तरी दुःख सहन केलं आहे का? जर तुम्ही सहन केला, त्याचं प्रतिफळ देवाने तुम्हाला दिलं, ते म्हणजे हे सार्वकालिक जीवन. या जीवनामध्ये तुम्ही प्रभू सोबत चालत आहात. त्याच्या प्रिय पुत्रानं तुम्हाला ह्या सार्वकालिक जीवनामध्ये आणून ठेवलेला आहे. आणि प्रियांनो, आज आम्ही देवाच्या वचनामध्ये पुढे जात असताना प्रियांनो, आज आम्ही आमचं समर्पण त्या परमेश्वराला करावं, त्याच्या वचनाच्या कुंपणामध्ये आम्ही स्वतःला ठेवावं. प्रियांनो, आज परमेश्वरानं आमच्यावर प्रेम केलं आहे आणि म्हणून यहुदाच्या पत्रामध्ये, यहुदाचं पत्र याचा पहिला अध्याय आणि वचन चोवीस, यहुदाचं पत्र पहिला अध्याय वचन चोवीस, तुम्हाला पतनापासून राखण्यास आणि आपल्या ऐश्वर्ययुक्त सानिध्यात निर्दोष असे उल्हासाने उभ्या करण्यास जो समर्थ आहे, अशा आपल्या उद्धारक एकाच देवाला येशू ख्रिस्त आपला प्रभू ह्याच्याद्वारे गौरव, महिमा, पराक्रम व अधिकार ही युगारंभापूर्वी, आता व युगानुयुग आहे. आमेन. प्रियांनो, प्रभूचं वचन म्हणतं की तुम्हाला पतनापासून राखण्यास, आपल्या ऐश्वर्ययुक्त सानिध्यात निर्दोष असे उल्हासाने उभे करण्यास जो समर्थ. कोण समर्थ आहे? परमेश्वर, आमचा देव. पतनापासून तो आमचं रक्षण करतो, आमचं पतन होऊ देत नाही. आणि मग आम्ही म्हणतो की आमची ही प्रार्थना याचं उत्तर मिळालं नाही, कदाचित आमचं पतन होईल, आम्ही देवापासून दूर जाणार. म्हणून कधी कधी प्रभू आम्हाला थांबवतो.
की आम्ही अजून विश्वासामध्ये वाढावं, अजून त्याच्या विश्वासामध्ये वाढावं. प्रियांनो, आम्हाला जगातून देवानं निवडलं आहे की आम्ही त्याच्यामध्ये राहावं, त्याच्यामध्ये वाढावं, अधिकाधिक वाढावं. प्रियांनो, पुढे जात असताना ह्या वचनामध्ये की बंधुजन हो, देवाच्या करुणेमुळे मी तुम्हाला विनवतो की तुम्ही आपली शरीरे, इथं विनवितो हा शब्द आला आहे आणि विनवितो या शब्दाचा मूळचा ग्रीक शब्द ग्रीक शब्द पैराक्लीट हा ग्रीक शब्द आहे. पैराक्लीट हे पवित्र आत्म्याचं नाव आहे. आम्ही देवाला स्वतःचे समर्पण करावे असं पवित्र आत्मा आम्हाला सांगतो. एकदा समर्पण झालं की आमचं प्रेम किती मोठं देवावर आहे प्रियांनो, हे सिद्ध होते की आम्ही विश्वासानं आपल्या जीवनाचं समर्पण परमेश्वराला करावं. ज्यावेळेस आम्ही समर्पण करतो प्रियांनो, त्यावेळेस एक वेगळं पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आमच्या जीवनामध्ये कार्य करते. प्रियांनो, आम्हाला सहनशक्ती प्राप्त होते, धीर येतो, न संपणारा आनंद आमच्या जीवनामध्ये कार्य करतो. हा आनंद देवापासून, पवित्र आत्म्यापासून आमच्या जीवनामध्ये कार्य करतो. प्रियांनो, सहनशील वृत्ती आमच्यामध्ये येते, धीर धरण्याची शक्ती आम्हाला प्राप्त होते आणि मग अजून आमचं आणि देवाचं नातं मजबूत बनते. आमेन. प्रियांनो, अजून आमचं आणि देवाचं नातं हे मजबूत बनते. म्हणून आम्ही आमच्या जीवनाचं समर्पण परमेश्वराला करावं. आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या घरातले लोकच आमचा सन्मान करत नसतील, हरकत हरकत नाही. तुम्ही तुमचं जीवन परमेश्वराला समर्पित केलं, देवाचा पुत्र ख्रिस्त ह्या जगात होता, त्याची लोकांनी निंदा केली, त्याची लोकांनी निंदा केली, त्याचा अपमान केला. नाही नाही त्याच्या विरुद्ध खोटे कारस्थान त्यांनी रचले. तुम्ही आभार माना, ख्रिस्ताच्या नावात तुम्हाला कुटुंबामध्ये सन्मान दिला जात नाही. तुम्ही आभार माना, तुमचा अपमान होतो आहे हे देवाला माहिती आहे, म्हणून तुम्ही अजून विश्वासामध्ये मजबूत व्हा. आमेन. प्रतिउत्तर द्यायचं नाही, भांडणं करायचे नाही, हे समर्पणाचं उत्तर नाही आहे. आम्ही ख्रिस्ताला समर्पित झालो आहे. तुम्ही देवाचे पुत्र आणि देवाच्या कन्या आहात. ख्रिस्तासाठी तुम्ही थोडं सहन करत आहात, याद्वारे ख्रिस्त उंचविला जात आहे तुमच्या कुटुंबामध्ये. येणार त्यांची अंतकरणे प्रभू बदलून टाक, कारण जिथं देवाचा पवित्र आत्मा कार्य करतो भावांनो बहिणींनो, तिथं कार्य होणारच. कारण येशू मरण पावला आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी जिवंत झाला आणि त्या ख्रिस्ताच्या नावात तुम्ही देवाला समर्पित झाला. अपमान, निंदा, छळ तुमची होत आहे, पण तुम्ही प्रतिउत्तर देत नाही आहात. या गोष्टीच्या द्वारे देव तुमच्या कुटुंबात उंच केला जात आहे. प्रियांनो, आज ज्या कुटुंबात तुमचा सन्मान होत नाहीये प्रियांनो, व्हायला पाहिजे, त्या कुटुंबात तुम्ही अपमानित होता. दिवस येणार आहेत, प्रभू परिस्थिती बदलून अपमान असते तिथं प्रभू आपल्याला सन्मानित करतो. आमेन. तुम्ही मात्र देवाच्या वचनात राहा आणि प्रतिउत्तर देऊ नका. प्रियांनो, हे केवळ शारीरिक समर्पण नाही तर आध्यात्मिक समर्पण आहे. फक्त हे शारीरिक समर्पण नाही आपलं, तर हे एक आध्यात्मिक समर्पण आहे. प्रियांनो, यहुदी अर्पणासारखे तुम्ही त्याच्या पुढे मृतदेह सादर करत नाही, तर तुम्ही जिवंत शरीरे त्याला सादर करता. ज्यावेळेस प्रियांनो तुम्ही तुमचं समर्पण देवाला करता, यहुदी याच्यामध्ये समर्पण केलं जात असे, अर्पण वगैरे, तर पक्ष्यांचं अर्पण, प्राण्यांचं अर्पण केलं जात होतं.
आणि ते अर्पण केल्या जातो मरणानंतर. पण तुम्ही जिवंत असे परमेश्वराला समर्पित होत आहात. आमेन. प्रियांनो, बदल बदल आहे, हा बदल आहे. म्हणूनच प्रेषित पाऊल नवीन जीवित क्रमाबद्दल सांगतो. आतापर्यंतच जे जीवन आपण जगलो प्रियांनो, हे समर्पित जीवन नाही आहे. पण ज्या वेळेस आता ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये कार्य करू लागला आहे, तुम्हाला अपमानाची जाणीव होते आहे, तुमची निंदा होते, त्यावेळेस त्याची जाणीव तुम्हाला होते आहे. तुम्ही अपमानित होत आहात, पण लक्ष द्या इकडं की तुम्ही आपलं जीवन प्रभू येशू ख्रिस्ताला, परमेश्वराला समर्पित केलं आहे. रोमकरांच्या पत्रामध्ये बारावा अध्याय वचन दोन मध्ये प्रेषित पाऊल लिहितो की या युगाबरोबर समरूप होऊ नका, या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. मन नवीन करा. ज्यावेळेस तुम्ही समर्पण केलं ख्रिस्ताला, त्यावेळेस तुमचं अंतःकरण देखील नवीन झालं. ते विचार निघून गेले. कुणाचा राग धरून ठेवला असेल अंतःकरणामध्ये, तो पण निघून गेला, कारण आता तुम्ही नवीन झाला. तो राग धरून नाही ठेवता येणार, तो काढावा लागेल. अंतःकरण मोकळं करावं लागेल. अंतःकरण मोकळं करावं लागेल. या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. आपण प्रार्थना करू. पित्या, आम्ही तुला धन्यवाद देतो. तू अद्भुत कार्य करणारा देव आहेस. वचनाच्या प्रकाशात प्रत्येकाला तू चालव. ह्या वचनाद्वारे तू आशीर्वाद the less, आम्ही तुझे उपकार मानतो. हे परमेश्वर, आम्हा प्रत्येकाला तुझ्या वचनाच्या कुंपणात चालव. तुझी सेवा करण्यासाठी आम्हा प्रत्येकाला तुझी शक्ती दे.
परमेश्वर, तुझ्या दयेने आणि तुझ्या कृपेने आम्हाला तू भरून काढ. तू अद्भुत कार्य करतोस, आम्ही तुला धन्यवाद. परमेश्वर, आज प्रत्येकाचं तू सहाय्य कर. प्रभू, आज या प्रार्थनेमध्ये उपस्थित असलेले सर्व लहान थोर सर्वांना तुझा आशीर्वाद. परमेश्वर, तुझ्या ह्या वचनाच्या कुंपणात प्रत्येकाला चालव. येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून तू ऐकली त्या.